निफाड नाशिक छत्रपती संभाजी महामार्गावर सकाळी 8 वाजेच्या सुमारास आचोळा नाला येथे भरलेला कांदा ट्रॅक्टर पलटी झाला. धरणगाव खडक येथील शेतकरी तुकाराम जाधव या शेतकऱ्याचे मोठे आर्थिक हानी झाली. हा सर्व बेजबाबदारपणा आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचा भोंगळ कारभाराचा परिणाम आहे. या घटनेची दखल घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सागर निकाळे यांनी त्याच साचलेल्या पाण्याच्या खड्ड्यांमध्ये बसून आंदोलन केले. तसेच सदर घटनेस जबाबदार महामार्ग विभागाने सदर शेतकरी बांधवास आर्थिक नुकसान भरपाई द्यावी, त्याचबरोबर तातडीने महामार्गावरील सर्व खड्डे भ्रष्टाचार न करता व्यवस्थित मटेरियल वापरून दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. आधीच पावसाने सोयाबीन, मका या पिकांचा गाळ शेतकऱ्यांच्या माथी असताना परत शासनाच्या बेजबाबदार यंत्रणेमुळे त्यांना अशा घटनांचा फटका बसल्यावर त्यांनी न्याय कोणाकडे मागायचा? बाप भीक मागू देईना आणि माय जेवायला वाढीना अशी गत आमच्या शेतकऱ्यांच्या नशिबी असेल तर हे आम्ही खपवून घेणार नाही. सदर शेतकऱ्याच्या नुकसान भरपाई करावीच लागेल. आम्ही तोपर्यंत आंदोलन करत राहणार, असे मत सागर निकाळे यांनी व्यक्त केले. याप्रसंगी तालुका अध्यक्ष दिगंबर वडघुले, ज्ञानेश्वर सांगळे, माणिक गायकवाड, रवींद्र अहिरे, गोविंद आंबेकर, सचिन भोसले आदी पदाधिकारी उपस्थित होते.
विभागाचं करायचं काय? या बांधकाम विभागाचं करायचं काय? प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. नाशिक छत्रपती संभाजी महामार्गावर गेल्या अनेक वर्षापासून खड्ड्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे. रात्री अपरात्री या खड्ड्यावर मोठ्या प्रमाणात अपघात देखील झाले आहे. प्रशासनाने हे खड्डे बुजवण्याऐवजी या ठिकाणी एका झाडाची फांटी तोडून हा जो खड्डा बुजवण्याचा अतिशय केविलवाणा प्रयत्न आहे आणि या माध्यमातून रात्रीचे बरेचसे अपघात या ठिकाणी झाले आहेत. सकाळच्याच आज या ठिकाणी एका शेतकऱ्याचा कांदा घेऊन चाललेला ट्रॅक्टर मार्केटला तो या ठिकाणी पलटी झाला आहे. त्याचं देखील ठिकाणी नुकसान झालं आहे. तरी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे शासनाला का आपण लवकरात लवकर या खड्ड्यांचा बंदोबस्त करावा, जेणेकरून या ज्या शेतकऱ्यांची जे हाल होती, इथं स्थानिक लोकांचे जे हाल होत आहे ते कुठे थांबल. नाहीतर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बांधकाम विभागाच्या ऑफिसला धडक मोर्चाचं आयोजन आम्ही लवकर या ठिकाणी करणार आहोत.